माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरामध्ये गेल्या 2 दिवसापासून अवकाळी पावसाने हजेरी लावली असून या अवकाळी पावसामुळे कर्णिकनगर ड्रेनेजच्या 20 फूट खड्ड्यामध्ये दुचाकीसह एक व्यक्ती पडला. महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे एखाद्याचा जीव देखील जाऊ शकतो अशी घटना सोलापुरात घडली आहे. अक्कलकोट नाका महालक्ष्मी मंदिर ते कर्णिकनगरकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये ड्रेनेज लाईनसाठी मोठा 20 फूट खड्डा खोदण्यात आला होता. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना खड्डा लक्षात न आल्याने अनेक जण या खड्ड्यामध्ये पडताना मिळत असून काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास अशीच एक घटना घडली आहे. सदर दुचाकी चालक हा घराकडे जात असताना समोरून चारचाकी वाहनाचा लाईट डोळ्यावर पडल्याने त्याला समोरचा खड्डा न दिसल्याने गाडीसह तो स्वतः 20 फूट खड्ड्यामध्ये पडला. सुदैवाने त्या व्यक्तीला पोहता येत असल्याने तो पाण्यामध्ये तरंगत वर आला. स्वतःचा जीव मात्र त्याने वाचविला. हा खड्डा अनेक दिवसांपासून तिथे असून महानगरपालिकेकडून दुर्लक्षित करण्यात येत आहे असे तेथीलच्या नागरिकांचं म्हणणं आहे.
वसंत गुत्तीकोंडा राहतो अशोक चौकात. मी महालक्ष्मी मंदिर ते आपलं कर्णिक नगर या रोडने येत होतो. तेवढ्यात ते माझ्या समोरनं एक फोर व्हीलरचं लक्क प्रकाश आलं. ते प्रकाशानं मला काय डोळ्याला अंधूर दिसलं, ते काय मला कळालं नाही आणि मी या खड्ड्यात पडलो पूर्ण. आणि माझं बाईक आणि माझं मोबाईल आणि माझं पाकिटसुद्धा यात पडलेलं आहे. आणि मला पोहता येतं म्हणून मी वरपर्यंत आलो. अंदाजे ते बहुतेक पाणी एक 15 फूट पाणी असेल आतमध्ये.
आतमध्ये 15 फूट पाणी आहे.
15 फूट पाणी आहे आणि खड्डा कमीत कमी एक 25-30 फूट खड्डा असेल ते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.